Hello friends, welcome to B R More vlogs. हे बघा आमच्या किट्टूला काय मिळालं आज शासनाकडून अंगणवाडीतून. Baby care kit, green कलरची पेटी आहे. जेव्हापासून आणली तेव्हापासून आमची किट्टी सोडतच नाही, खेळतेच आहे त्याच्यासोबत. तर याची अनबॉक्सिंग करू आपण, काय काय आपल्याला मिळाल्या वस्तू बघू आमच्या किट्टीसाठी. किट्टू इकडे बघ, clap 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 Kittu, clap clap clap. आपल्याला काय मिळालं?
Box.
Clap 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 कर, क्लॅप क्लॅप कर, clap. Hi hello,
Clap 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 clap. Hello hello.
clap clap clap. अजून अजून करून दाखव. चिव चिव ये किट्टू, चिव चिव ये दाना का नाही.
नाही, आता बॉक्सच खोलायचा.
हे किट्टीची माय बसली इथं. हे टाकेल यूट्यूबवर.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला?
Nimda Ozras tell me. Har tabush crack oikinim bomla Mohinozuku Lohakwe.
काय बोलते मला काही ऐकू येत नाही. चला तर मग आपली पेटी जी आहे बेबी केअर किटची आपण ओपन करू. आणि असे छोटे छोटे लॉक आहे मस्त, याला खोलतो ना त्या साईडने. खुल जाओ सिम सिम डॅन डॅन. बापरे, काय आहे सर्वात पहिले छोटीशी गादी आमच्या किट्टूसाठी, सॉफ्ट आहे मस्त.
सॉफ्ट.
आणि
हे दोन डायपर.
डायपर आहे दोन, साईज लिहिले का त्याच्यावर? नाही, जाऊ दे, होऊन जातील.
नाही,
पण पा छोटंसं सामान आहे. मी व्हिडिओ बघितला यूट्यूबवर, पण खूप भरलेली असते पेटी. हे एवढंच मिळालं सामान. बघा याच्यामध्ये खेळणे आहे, करू पण.
हे थर्मामीटर.
थर्मामीटर खूप महत्त्वाची गोष्ट. आणि चालू आहे, खरं म्हणजे चालू आहे ते महत्त्वाचं. हां, खुडखुडा काय आकार आहे असा.
जिराफ आहे तो.
<laughs>
हे याचा अटॅच करायचं असेल वाटतं काहीतरी.
घ्या, तुटलाय ते, जोडून घेऊ आपण.
हम्म. असं काही असेल ते. हम्म.
हा एक खुडखुडा छोटासा, चांगली क्वालिटी प्लास्टिक वगैरे, जसं आपण मार्केटमधून आणतो तसंच आहे, एवढंही काही खराब नाही. आणि हां, नेल कटर छोटंसं आमच्या बच्चूसाठी, छोटंसं नेल कटर. अजून काय आहे? हे काय आहे? नेट, मच्छरदानी.
छत्री टाईप आहे तो.
छत्री टाईप आहे.
हम्म. असं असेल ते.
हां हां
हं? हो, हे असं वा झोपल्यावर झाकण ठेवायचं.
बरोबर. वा मस्त आहे, सफिशियंट आहे जागा आमच्या किट्टूपुरती. मस्त आहे, ठेवून द्या. गुलाबी कलर. हे काय आहे? टॉवेल आहे का?
काय
बेबी क्लॉथ ड्रेस आहे तो आणि बेबी टॉवेल आणि बेबी सॉक्स अँड मिटेन्स.
टॉवेल पण म्हटलंय का?
खोल बरं.
वाव, किती सॉफ्ट आहे.
अरे वा, ड्रेस आहे याच्यात.
हम्म, हे पहा.
Socks, baby socks, matching matching.
<laughs> छोटे छोटे. हम्म, आणि हे हातात घालायचे.
हां,
हे
तिला होणार नाही पण हे.
नाही, तुला नाही होणार. आता आपली किट्टू समजा अकरावा महिना लागलाय, हे पण नाही होणार.
नाही,
काय दोन आहे.
रोशनच्या लेकराला देऊ आपण, जाऊ दे.
<laughs> हे पण नाही होणार. हे काय?
आणि हा छोटासा टॉवेल.
हां हां, ठीक आहे.
हां आहे, ठीक आहे.
ते आहे ते असं नाही, उन्हात घेऊन गेल जायचं ते.
पथरण्या शिवू आपण याच्या. अरे हां हां हां, मस्त आहे, मस्त आहे. कपड्याची क्वालिटी
कपडा एकदम मस्त आहे, सॉफ्ट.
चांगली आहे का कपड्याची क्वालिटी?
हो, एकदम स्मॉल स्मूथ आणि सॉफ्ट आहे.
हां,
आता पुढचं
आता नेक्स्ट. आता हे काय आहे? रेनकोट
काही लिहिलं नाही यावर.
नाही, खोल डायरेक्ट.
रेनकोटचा कपडा टाईप आहे.
थोडासा रेनकोटचा कपडा टाईप आहे. पथरणी <laughs> छोटीशी छोटीशी पथरणी.
एकदम सॉफ्ट आहे.
चांगली क्वालिटी,
हे रेनकोट टाईप हो, एकदम भारी.
डिझाईन मस्त आहे.
ब्ल्यू कलर आता हे पाहू.
आणि हे काय आहे?
स्वेटर टाईप दिसतंय काहीतरी.
स्वेटर टाईप दिसतंय काहीतरी आणि कानटोपी आहे.
ब्लँकेट आहे का हे छोटंसं?
छोटंसं ब्लँकेट थंडीच्या दिवसात आणि कानटोपी.
थंडी गेल्यावर आलाय आणि
हं, उन्हाळ्यात भेटला.
<laughs>
उन्हाळ्यात लेकराला झोपाळा आणि घाम काढा लेकराचा.
हे घालून आता बराच मोठा आहे. मोठ्या बाईल बी होईल चांगल्या.
हां, आपल्या बुड्डीला देऊन टाकूया, जाऊ दे.
<laughs> बुड्डी खुश. हे पेटी मस्त आहे पण.
आणि पेटी तर मस्त आहे. याच्यात औषधी औषधी किट्टीचं सामान मामाच्या घरी चालली की याच्यातच बांधत जाऊ आता.
हम्म. <laughs>
लाव पेटी, मस्त.
क्वालिटी भारी आहे.
हे एवढं सगळं सामान भेटलं, कमी आहे. इतर व्हिडिओमध्ये बघा, खूप मस्त आहे.
बेबी ऑइल्स वगैरे पण आहे इतर व्हिडिओमध्ये.
बेबी ऑइल्स आणि ते शॅम्पू, हँडवॉश
शॅम्पू, सर्वच आहे यामध्ये, एवढंच आहे.
एवढंच भेटलं, पण जाऊ दे, भेटलं ते महत्त्वाचं.
हम्म. किती खुश आहे
आमचं किटकुल खुश. व्हिडिओसाठी पंखा बंद केला होता, पंखा लावतो. हां, सुकून. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता ठरवलं आहे की एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी व्हिडिओ टाकायचा, ती सिलसिला आमचा चालू आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching this video.